नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कारण मित्रांनो vanrakshak bharti तसेच vansevak bharti ही भरती लवकरच येणार आहे आणि त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला हे सुद्धा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की त्याचा सिलेबस नेमका काय आहे आणि भरती कधीपर्यंत येऊ शकते किंवा त्यासाठी पात्रता काय असणार आहे. ही जर माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी तयार राहाल, कारण मित्रांनो भरती आल्यानंतर तुम्ही लगेच तयारी करू शकत नाही, तेव्हा आपल्याला इतका वेळ भेटत नाही की आपण ती एक्झाम क्रॅक करू शकू. त्यामुळे मित्रांनो आपली जी जी शारीरिक पात्रता आहे आणि त्याची जी चाचणी होणार आहे ते कशा प्रकारे होणार आहे व कोणकोणते इव्हेंट असणार आहे हे जाणून घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण मित्रांनो आपल्याला आतापासूनच त्याची सराव करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला कुठल्याही प्रकारे स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला माहितीच समजणार नाही. तर मित्रांनो जी आर बघू शकता. मित्रांनो जी आर जुना आहे, परंतु या जी आरमध्ये काही बदलसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो vanrakshak bharti, तर मित्रांनो वनरक्षक वनरक्षक हे गट क श्रेणीचं पद आहे आणि यामध्ये मित्रांनो तुम्ही जर वेतन बघितलं तर सातव्या वेतन श्रेणीनुसार तुम्हाला जो पगार आहे तो मिळत असतो. यामध्ये तुम्हाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर आणि त्यासोबतच मित्रांनो महागाई भत्ता व इतर नियमप्रमाणे भत्तेसुद्धा तुम्हाला दिले जातात. तर मित्रांनो मागची भरती जर तुम्ही बघितली असेल तर यामध्ये दोन हजार एकशे अडतीस पदं होती आणि मित्रांनो तुम्ही जर आता आताची जर भरती बघितली तर यामध्ये सोळाशे चौऱ्याऐंशी पदं ही रिक्त आहेत. त्यासोबतच मित्रांनो आजपर्यंत जे रिकामे पद झाले आहे म्हणजे मित्रांनो आधी सोळाशे चौऱ्याऐंशी पदं हे रिक्त होते, ज्याची माहिती मित्रांनो आर टी आयकडून मागवली होती, त्यावेळेला सोळाशे चौऱ्याऐंशी पदं रिक्त होती. त्यानंतर अजून काही रिक्त पदं झाली होती आणि मित्रांनो दोन हजारपेक्षा जास्त पदे आता रिक्त झालेली आहेत आणि ही भरती आहे ती जास्त पदांसाठी होणार आहे. त्यासाठी मित्रांनो चांगली तयारी तुम्हाला ठेवायची आहे. त्यासोबतच मित्रांनो शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर मित्रांनो उमेदवारांनी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच मित्रांनो बारावी, यामध्ये तुम्हाला विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र या चार विषयांपैकी जर तुमच्याकडे कोणत्याही एका विषयामध्ये तुम्ही पदवी धारण केलेली असेल किंवा तुमचं बारावी झालेलं असेल तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. सोबतच मित्रांनो वनसेवकचं सुद्धा अजूनपर्यंत काही अपडेट आले नाही आहे, पण मित्रांनो वनसेवकची भरतीसुद्धा लवकरच येणार आहे, त्यासाठी हीच त्यासाठी हीच शैक्षणिक पात्रता असणार आहे असे सुद्धा सांगण्यात आले होते. परंतु मित्रांनो आपण जर त्याचा सिलेबस चेक केला त्याची माहितीसुद्धा आपल्याला मिळाली आहे. तर मित्रांनो तुम्ही जर वनसेवक या पदाचं बघितलं तर यासाठी सुद्धा तुम्हाला दहावी आणि बारावी असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर एक्झामचं बघितलं तर त्याची एक्झाम ही होणार नाही आहे. त्याची जी शारीरिक पात्रता आहे म्हणजेच मित्रांनो जी वनरक्षकला जी पात्रता असणार तीच त्याच्यासाठी पात्रता असणार आहे. त्यानंतर मित्रांनो अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारास अर्ज करण्यास पात्र राहील. ते मित्रांनो अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला दहावी उत्तीर्ण जरी असाल तरीसुद्धा तुम्ही यामध्ये फॉर्म भरू शकता. जे मित्रांनो विद्यार्थी पेसामध्ये आहेत ते यासाठी पात्र राहतात. त्यानंतर माजी सैनिक असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे जर तुम्ही आधी कुठली भरती दिलेली असेल, तुम्ही त्याच्यात रिटायर झाला असाल आणि माजी सैनिक असाल तर तुम्ही सुद्धा यासाठी फॉर्म भरू शकता. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर झालेले वनखबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी उत्तीर्ण केलेली असल्यास त्याला अर्ज करण्यास पात्र आहे. सोबतच एक टीपसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचाऱ्यांच्या संबंधात वरील प्रयोजनाकरता शासकीय वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस खात्यातील घटनेच्या कार्यक्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकारी यांच्याकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र विचारात घेण्यात येईल. तर मित्रांनो, नक्षलवादी भागामध्ये जर तुम्ही राहत असाल किंवा ते त्यामध्ये तुमचे जर वडील वारलेले असतील, परिवारामध्ये कुठलेही कोणी वारलेले असतील किंवा नक्षलवादी हल्ला तुमच्यावर झाला असेल तर तुम्हाला सक्षम जो अधिकारी असेल त्यांच्याकडून एक प्रमाणपत्र बनवायचे आहे. तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. यामध्ये तुम्हाला आरक्षणसुद्धा मिळणार आहे. तर अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकासह सदर अर्हता धारण करणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक डेट दिली जाईल, त्या दिनांकापर्यंत तुम्हाला तुमची जी वयाची अट वगैरे असेल ती सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मोजली जाते आणि त्याच वेळेला तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सोबतच मित्रांनो ही भरती महाराष्ट्रामध्ये होत आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मराठी वाचणे, लिहिणे आणि बोलणे चांगल्या प्रकारे आले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो वनरक्षक पदासाठी किमान कमाल वयोमर्यादा काय राहणार आहे, चला बघूया. तर मित्रांनो अमागासवर्गीयांसाठी अठरा वर्ष किमान म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष इतकी पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही मागासवर्गीय येत असाल म्हणजे तुम्ही जर एखाद्या कॅटेगरीमध्ये जर बसत असाल तर तुमचं कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त बत्तीस वय इतकं असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो खेळाडू जर तुम्ही असाल तर यामध्ये सुद्धा तुम्हाला बत्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. माजी सैनिकांना सुद्धा यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्ही रोजंदारी मजूर म्हणून काम करत असाल म्हणजेच वनमजूर म्हणून तुम्ही जर वनक्षेत्रामध्ये काम करत असाल तर तुम्ही पंचावन्न वर्षापर्यंत तुम्ही हे भरती देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो शारीरिक पात्रता काय असणार आहे चला बघूया. तर यामध्ये तुम्हाला उंची, छाती आणि वजन यांचे निकष पूर्ण करण्यासाठी काही माहिती दिलेली आहे. मित्रांनो तुम्ही जर पोलीस भरतीचं वय बघितलं, मित्रांनो तुम्ही जर पोलीस भरतीची उंची बघितली तर त्यामध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर असते. म्हणजे जे विद्यार्थी एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी आहेत ते विद्यार्थीसुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतात. म्हणजे जे मित्रांनो ज्यांची हाईट कमी आहे आणि ते पोलीस भरती देऊ शकत नाही पण त्यांना वर्दी धारण करण्याची इच्छा आहे ते विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. यासाठी मित्रांनो कमीत कमी उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर असणे आवश्यक आहे आणि महिलांसाठी मित्रांनो दीडशे सेंटीमीटर आहे. आणि छातीचा घेर बघितला, तुमची जी छाती मित्रांनो एकोणऐंशी सेंटीमीटरपर्यंत तुमची नॉर्मल छाती भरली पाहिजे आणि फुगवून पाच सेंटीमीटर तुम्हाला फुगवता आली पाहिजे. सोबतच स्त्रियांसाठी हे लागू नाही आहे. आणि मित्रांनो वजन वजन यामध्ये यांनी दिलेलं आहे की वैद्यकीय वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात, म्हणजे मित्रांनो बी एम आयनुसार तुम्हाला यांनी वजन सांगितले आहे. तर मित्रांनो मागची जर भरती तुम्ही बघितली तर यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे बी एम आयची माहिती तिथे सांगितली नव्हती. भले जी आरमध्ये तिथे दिलेलं होतं, पण ज्यावेळी शारीरिक पात्रता मोजली गेली त्यावेळेला वजन मोजले गेले आणि मित्रांनो उंचीसुद्धा मोजली गेली, पण त्याचे प्रमाण हे काढले गेले नव्हते. <clears throat> म्हणजेच प्रत्येक विद्यार्थी मित्रांनो शारीरिक चाचणीसाठी पात्र झालेला होता. तर तुम्हाला बी एम आयचं कुठल्याही प्रकारे टेन्शन घ्यायचं नाही आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर एस टी कॅटेगरीमधून येत असाल तर तुम्हाला वयामध्ये सुद्धा सूट मिळणार आहे. एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर पुरुषांसाठी असणार आहे, तर महिलांसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर इतकी उंची असणार आहे. आणि छातीमध्ये मित्रांनो जी आधी छाती होती तीच तुम्हाला लागणार आहे. आणि वजनमध्ये वैद्यकीय प्रमाणानुसार म्हणजे बी एम आय यांनी सांगितलं आहे, पण हे लागू नाही आहे. त्यानंतर तुम्हाला जर चष्मा लागलेला असेल तर यामध्ये त्या डोळ्याचे निकषसुद्धा देण्यात आलेले आहे, ते सुद्धा बघून घ्या. जर अधिक चांगला डोळा असेल म्हणजे मित्रांनो तुम्हाला चष्मा लागलेला असेल त्याचं तुम्हाला कार्ड मिळतं. कार्डवरती हे संपूर्ण माहिती दिलेली असते. तुमचा डोळा हा सहा बाय सहाचा असेल किंवा सहा बाय नऊचा असेल तर तो अधिक चांगला डोळा आहे, म्हणजे तुम्ही यासाठी क्वालिफाय आहात. आणि मित्रांनो वाईट डोळा म्हणजे सहा बारा किंवा सहा नऊपेक्षा जास्त यामध्ये तुमचा वाईट डोळा राहतो, म्हणजे तुम्ही यासाठी अपात्र आहात. त्यानंतर मित्रांनो नक्षलवाद्याच्या विभागामध्ये जर तुम्ही राहत असाल आणि तुमच्यावर हल्ला झाला असेल तर तुम्हाला सुद्धा उंची आणि छातीमध्ये काय मिळत असते मित्रांनो, सूट ही मिळणार आहे. तर अडीच सेंटीमीटरची तुम्हाला सूट मिळणार आहे. सोबत तुम्ही जर खेळाडू प्रवर्गामधून असणार आहे तर तुम्हाला अडीच सेंटीमीटर हे सूट मिळणार आहे. आणि तुम्ही जर वन कर्मचाऱ्यांचे पाल्य आहात तरीसुद्धा तुम्हाला अडीच सेंटीमीटर ही काय सूट दिली जाणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर परीक्षा शुल्क बघितला तर मागच्या वर्षी जी भरती मित्रांनो ती टाटा कन्सल्टीने घेतली होती, म्हणजे टी सी एस या कंपनीने घेतली होती. आणि त्यामध्ये मित्रांनो जनरलची जी फी होती ती एक हजार रुपये होती. आणि जी तुम्ही कॅटेगरी वाईज जर फी बघितली तर नऊशे रुपये होती. आणि माजी सैनिकांना एक रुपयासुद्धा भरावा लागला नव्हता. तर मित्रांनो असा अंदाज आहे की ही जी भरती आहे ते राज्य सरकार घेणार आहे. आणि जर राज्य सरकारने ही भरती घेतली मित्रांनो तर तुम्हाला जे चलन आहे ते साडेतीनशे रुपये ते चारशे रुपयेपर्यंत असणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं हेच म्हणणं आहे की टी सी एस कंपनीने न घेता ती सरकारनेच घेतली पाहिजे. मित्रांनो ही फी भरल्यानंतर तुम्हाला ती परत भेटत नाही. जर तुम्ही रेल्वेचं बघितलं तर फी भरल्यानंतर एक्झाम वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ती फी परत केली जाते, पण यामध्ये तसा कुठलाही प्रकार नाही. तर मित्रांनो आता वनसेवकचं सुद्धा जाणून घेणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो अर्ज करण्याची पद्धतसुद्धा यामध्ये दिलेली आहे, परंतु अजूनपर्यंत फॉर्म आलेला नाही. त्यामुळे मित्रांनो आपण चाचणी कोणती होणार आहे म्हणजे शारीरिक चाचणी कोणत्या प्रकारे होणार आहे ती माहिती बघून घेऊया. तर मित्रांनो त्यापूर्वी आपल्याला ऑनलाईन परीक्षासुद्धा घेतली जाते, म्हणजे शारीरिक चाचणीच्या आधी तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन परीक्षा ही द्यावी लागणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो चार विषय असणार आहे. ज्यामध्ये पहिला विषय आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. तर मित्रांनो तीस तीस मार्काला एक विषय असणार आहे, म्हणजे एकशे वीस गुणांची तुमची परीक्षा होणार आहे. त्यापैकी मित्रांनो जर तुम्हाला पंचेचाळीस किंवा पंचावन्न गुणसुद्धा मिळाले तरीसुद्धा तुम्ही यासाठी क्वालिफाय होता.
पण तुम्हाला जास्तीत जास्त गुण पाडण्याचा यामध्ये प्रयत्न करायचा आहे. कारण मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही बघितलं होते की जो वनरक्षकचा पेपर होता तो अगदी सोपा होता, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना शंभर प्लस मार्क हे मिळालेले होते. त्यामुळे तुम्हाला अधिक चांगली तयारीही ठेवायची आहे. आणि मित्रांनो, ही जी एक्झाम आहे ती कॉम्प्युटर बेस्ड होणार आहे. त्यासोबतच परीक्षा ही दोन तासाची राहील. यामध्ये तुम्हाला एकशे वीस मिनिटंही दिले जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते विषय आहे ते कव्हर करायचे आहे. यामध्ये मित्रांनो एक पॉईंट म्हणजे बौद्धिक चाचणी असणार आहे, म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्ता हा विषय असणार आहे, पण यामध्ये गणित हा विषय त्यांनी दिलेला नाही आहे. त्यानंतर उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण हे पाडणे अपेक्षित आहे, म्हणजे पंचावन्न मार्क्स तुम्हाला असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला तरच तुम्ही मित्रांनो कागदपत्रे तपासणीसाठी पात्र असणार आहे. कागदपत्र तपासणी झाल्यानंतर तुमची शारीरिक चाचणी ही घेतली जाणार आहे. त्याच दिवशी मित्रांनो तुम्हाला एक हॉल तिकीट दिलं जाईल, म्हणजे ज्या दिवशी तुमची शारीरिक पात्रता चेक केली जाईल आणि कागदपत्र चेक केले जातील त्याच दिवशी तुम्हाला धाव चाचणीचे काय मित्रांनो ते हॉल तिकीट तिथे दिले जाते. त्यानंतर तुमची धा धाव चाचणी होणार आहे. धाव चाचणी मित्रांनो पाच किलोमीटर असणार आहे. त्या पाच किलोमीटर मग आपण मित्रांनो बघून घेऊया. तर पाच किलोमीटरमध्ये मित्रांनो तुम्हाला ऐंशी गुण असणार आहे, म्हणजे लेखीचे एकशे वीस गुण आणि धाव चाचणीचे ऐंशी गुण, अशी दोनशे मार्कांची ही टोटल परीक्षा होते. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सतरा मिनटं किंवा सतरा मिनिटापेक्षा जर कमी वेळेत तुम्ही आलात तर तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी गुण हे मिळत असतात. त्यानंतर सतरा मिनटं किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजेच अठरा मिनिटापर्यंत जर तुम्हाला वेळ लागला तर तुम्हाला सत्तर गुण मिळतात. नंतर अठरा मिनटं ते एकोणावीस मिनिटापेक्षा जर कमी तुम्हाला वेळ लागला तर तुम्हाला साठ गुण मिळतात आणि एकोणावीस मिनिटापेक्षा जास्त परंतु वीस किंवा त्यापेक्षा कमी गुण लागला वीस किंवा त्यापेक्षा कमी वेळ लागला तर तुम्हाला पन्नास मार्क्स मिळतात. तर मित्रांनो तीस मिनटं जर तुम्हाला लागले पाच किलोमीटर पळण्यासाठी तर तुम्ही या परीक्षेमधून बाद होता. म्हणजेच तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की तुम्ही जास्त गुण यामध्ये पाडू शकाल. त्यानंतर मित्रांनो महिलांसाठी सुद्धा खाली टेबल दिलेला आहे, हा टेबलसुद्धा तुम्ही बघू शकता. तर यामध्ये तुम्हाला तीन किलोमीटर असणार आहे, जसं की पुरुषांसाठी पाच किलोमीटर असतं. मार्क्स सेम असणार आहे, पुरुषांना ऐंशी मार्क्स होते, महिलांनासुद्धा ऐंशी मार्क्स असणार आहे. पण बारा मिनिटांमध्ये त्यांना तीन किलोमीटर कव्हर करायचे आहे किंवा त्यापेक्षा जर त्यांना कमी वेळ लागला तर त्यांना ऐंशी गुण हे प्राप्त होणार आहे. बारा मिनटं किंवा त्यापेक्षा जास्त परंतु तेरा मिनटं किंवा त्यापेक्षा जर कमी वेळ लागला तर सत्तर गुण हे त्यांना मिळत असतात. आणि सोबतच त्यांना जर पंचवीस मिनिटापेक्षा जास्त वेळ लागला तर ते सुद्धा या परीक्षेतून बाद होतात. त्यानंतर धाव चाचणी आणि जी आपली लेखी परीक्षा आहे यांचा जो एकत्रित कट ऑफ आहे तो लावला जातो. मित्रांनो ज्या विद्यार्थी धाव चाचणी आणि जी लेखी परीक्षा आहे यांच्या कट ऑफमध्ये बसतात त्यांना पंचवीस किलोमीटर चालण्यासाठी बोलवले जाते. यामध्ये तुम्हाला चार तास हे दिले जातात. चार तासामध्ये तुम्हाला पंचवीस किलोमीटर हे चालणे आवश्यक असते. जे विद्यार्थी यापेक्षा जास्त वेळ घेतात ते यामधून बाद होतात आणि जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत ते वेटिंगवरती विद्यार्थ्यांनासुद्धा यामध्ये घेतलं जातं. आणि मित्रांनो मुलींचं जर तुम्ही बघितलं तर मुलींसाठी सोळा किलोमीटर असतं.
तर सोळा किलोमीटरसुद्धा त्यांना चार तासामध्ये चालावं लागतं. तर मित्रांनो, अशी होती वनरक्षकची माहिती. यामध्ये मित्रांनो तुम्ही जर वनसेवकचं जर बघितलं तर वनसेवकसाठी मित्रांनो तुम्हाला जे पाच किलोमीटर आहे ते इव्हेंटसुद्धा होणार आहे. आणि मित्रांनो याची लेखीबद्दल अजूनपर्यंत कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही जर आधीच्या जर भरत्या बघितल्या तर ते मित्रांनो दहावी आणि बारावीच्या मार्क्सवरती होत्या. तर तशा प्रकारेच किंवा मित्रांनो तुम्ही होमगार्ड भरती बघितली, होमगार्ड भरती आणि वनसेवक भरती यांना कंपॅरिझन केलं जात आहे. कारण मित्रांनो या ज्या भरती आहे ते सेम होणार आहे असं सांगितलं जात आहे. कारण दोन्हींमध्ये मित्रांनो धाव चाचणीही घेतली जाते, परंतु लेखी चाचणीही घेतली जात नाही. त्यामुळे अजूनपर्यंत याची कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. परंतु मित्रांनो वनसेवक आणि vanrakshak bharti लवकरच येणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला आचारसंहिता संपण्याची वाट बघायची आहे. मित्रांनो तुम्हाला हा सिलेबस नीट वाचून घ्यायचा आहे आणि त्याच प्रकारे तुम्हाला तयारी करायची आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.